मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एक्क्याऐंशी. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं. मुलांची केक कटिंगची घाई. इंद्रधनुष्याच्या आकाराचाच सप्तरंगांनी सजलेला केक. जियाच्या शेजारी आर्याही सज्ज उभी. तू पण माझ्यासोबत केक कट करायचा हे आधीच ठरलेले. डॅड, आंटी, इकडे या केक कट करायला. टेबलच्या दोन विरुद्ध टोकांना उभे दोघे. आश्चर्यमिश्रित गोंधळलेली नजरानजर. मेघा, पूर्वी एकदा माझ्यासोबत केक कट करायला नकार दिलेला तुम्ही. टेक्नोसिस. राजीव, टेक्नोसिसच्या त्या पार्टीनंतरच आयुष्याने सुंदर वळण घेतलंय. आज आपल्या जियाचा बर्थडे आहे. तिने जियाच्या दिशेने टाकलेलं पाऊल. मुलांना वळसा घालून जियाच्या उजवीकडे उभी ती, तोही आनंदाने आर्याजवळ. जिया आर्याच्या पिटुकल्या हातांनी धरलेला नाईफ. जियाच्या हाताला मेघा आंटीच्या हातांची साथ तर आर्याच्या हाताला राजीवच्या हातांची सोबत. तालासुरात गायले गेलेले गाणे, हॅपी बर्थडे टू you. चौघांनी मिळून केक कट करताना हे दोघं मात्र हरवलेले त्या क्षणात. केक कटिंगसोबत अंगत पंगत करत झालेले लंच. आळसावलेली सुस्तावलेली दुपार. आता उर्वरित खेळ लिव्हिंग रूममध्येच खेळायचे. लिव्हिंग रूममध्ये सर्वच जण होते, फक्त त्याला सोडून. राजीव कुठे गेले? असे न सांगता कुठे जाणार तर नाहीत. आणि मायाच्या मॉमडॅडशी भेटलेही नाहीत, बोललेही नाहीत. असे का? ते दोघे दिल्लीहून खास आलेत जियाच्या वाढदिवशी. मम्मीजी म्हणाल्या त्यांनीच आज मुद्दाम बोलावले. ते येतात अधूनमधून भेटायला, तेव्हा राजीव नसतात घरी. जियाला भेटून जातात. बर्थडेला आज पहिल्यांदाच आलेत. स्वभावाने तरी छान आहेत, प्रेमाने बोलले माझ्याशी. राजीव असे अचानक उठून का आले? शोधत शोधत लायब्ररीच्या बंद दारावर नॉक केलेच. Come in. कडक आवाज. दार उघडून पाहिले तर लॅपटॉप समोर ध्यान लावलेली त्याची मूर्ती. इथे का बसले आहात? बाहेर चला. Celebration is over, now let kids play. Abhi Shweta आहेत, मी थोडे काम संपवतो. आपलं आधीच ठरलं होतं ना, आज नो काम. कालचा पूर्ण दिवस तुम्हाला काम संपवायला दिलेला. आजचा दिवस जियाचा आहे. तुम्ही मला प्रॉमिस केलेले, विसरू नका. त्याच्या डेस्क समोर उभं राहत हात लांबवून हळूच लॅपटॉपची स्क्रीन कीबोर्डच्या दिशेने ढकलत बंद करायला घेतली.
कीबोर्डवर टाईप करणारे त्याचे हात अडकले, स्थिरावले अन त्रासिक नजर तिच्यावर रोखलेली. तुमचा अँग्री लुक मला देऊ नका. चला बाहेर, सगळे वाट पाहत आहेत. I can't. अस्फुट शब्द अन दुखरी नजर. उठून खिडकीपाशी जाऊन उभा. अहो, काय झालं? बोला माझ्याशी. मी सूरज अंकल अँड मी मीना आंटी. भिंतीला घट्ट रोवलेला डावा हात, मिटलेले डोळे, उजव्या हाताची आवळलेली मूठ, भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न. राजीवना काय झालं? सुस्पष्ट आणि खणखणीत बोलणारे राजीव असे अडखळत का आहेत? अहो, तिची प्रेमळ हाक, त्याच्या अलगद उचललेल्या पापण्या आणि डोळ्यात ओलसरपणा. I can't face them. Suraj uncle, Meena aunty, मी जे काही केलं, I just can't. तुम्ही काहीही केलेलं नाही. तुमची काहीही चूक नव्हती. Then who is guilty? त्याच्या कापऱ्या आवाजातला प्रश्न. अहो, कधी कधी आयुष्यात न केलेल्या चुकांचं ओझं आपण मनावर बाळगत असतो. ती एक वाईट घटना जी घडू नये यासाठी आपण आटोकाट प्रयत्न केलेले असतात, तरीही ती घडते आणि आपण स्वतःवर दोषी हा शिक्का मारून मोकळे होतो. पण कधीतरी शांतपणे बसून विचार केल्यावर जाणवतं, आपला दोष नव्हता, ती घटना घडणारच होती, घडली, दुर्दैव होतं ते. पण आपण त्या एका घटनेमुळे आपल्या आयुष्याला बंधनं का घालायची? आपण का त्या घटनेपाशीच घुटमळत राहायचं? आयुष्य सुंदर आहे ना? ते जियाचे नाना नानी आहेत. त्यांच्या मनात तुमच्याविषयी काहीही अडी नाही, प्रेमच आहे. मी बोलले त्यांच्याशी. त्यांच्या नजरेत तुम्ही दोषी नाही. त्यांच्या नातीला मायेने प्रेमाने जपणारे डॅड आहात. त्यांना भेटायचं आहे तुम्हाला. फक्त एकदा भेटा माझ्यासाठी. तरीही तो तसाच उभा. तुम्हीच समजावलं ना मला, it's never too late to begin again. ही नवी सुरुवात आहे. सूरज अंकल आणि मीना आंटीशी नव्याने नातं जोडू शकतो ना आपण? नवं नातं आपण? हो, it's new beginning. चला माझ्यासोबत. तिच्या डोळ्यातल्या पाण्याचं आर्जव नाकारणं अशक्यच. निघाला तिच्यासोबत. मम्मीजी पापाजींच्या रूममध्ये बसलेले सूरज अंकल, मीना आंटी. दार उघडून आत आलेली ती आणि पाठून तो.
ते चौघेही आश्चर्यचकित तिच्यासोबत त्याला पाहून. सूरज अंकल उठून उभे राहिलेच, पण तो पुढे पाऊल टाकेना. मान झुकवूनच उभा दारातच. अहो, आत या ना, भेटा त्यांना प्लीज. तिचं हळुवारपणे सांगणं. नजरेच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं. अनेक प्रश्न नजरेत, तिच्याकडून उत्तरांची अपेक्षा. आज प्रथमच त्याच्या नजरेत चलबिचल. तिच्या शांत डोळ्यांनी दिलेला विश्वास, त्याच्या नजरेतील अस्वस्थतेला कमी करणारी तिची प्रेमळ नजर. राजीव, मी आहे ना सोबत. त्याने सूरज अंकलकडे पाहत दोन पावले टाकलीच की त्यांनीही पुढे येत उरलेले अंतर मिटवले. हलकीशी मिठी अंकलकडून. गहिवरलेले ते. तो अजूनही गोंधळलेला. मिठीसाठी हात पुढे जाता जाता जागेवरच अडवलेले. मनात प्रचंड गोंधळ. Sorry uncle, I couldn't save her. शब्द थरथरत्या ओठातून बाहेर पडले. नहीं बेटा, तुम्हारी कोई गलती नहीं थी, माफी तो हमें मांगनी चाहिए. हात जोडून अश्रू भरल्या डोळ्यांनी समोर उभे. नो अंकल, प्लीज ऐसा मत कहिए, प्लीज फॉरगिव्ह मी. असं म्हणत अंकलना घट्ट मिठीत बांधणारा तो. कडकडून मिठी त्यांचीही. वर्षांपूर्वी बेटी गमावलेली, पण आज बेटा गवसलेला. मुलाच्या हक्काच्या खांद्यांवर अश्रू सांडणारा बाप. राजीवने मात्र अश्रू लपवण्यासाठी डोळे घट्ट मिटून ठेवलेले. नात्यातील अकरा वर्षांचा दुरावा नाहीसा झालेला त्या प्रेमाच्या मिठीत. सूरज अंकलच्या पाया पडून मीना आंटीचा आशीर्वाद घ्यायला पुढे झाला. ये भी मेरी बेटी जैसी ही है. राजीवच्या डोक्यावरून आशीर्वादाचा हात फिरवताना मेघाकडे पाहत होत्या. मीना आंटींनी त्यांच्या अपूर्ण वाक्यातून सोपवलेली जबाबदारी. त्याने हलकीशी मान हलवत दिलेला होकार. ती सोफ्याच्या कोपऱ्यात उभी, मम्मीजींचा हात घट्ट धरून, अश्रू गालावर ओघळलेलेच, तिच्याही आणि मम्मीजींच्या. आज सर्वांचेच डोळे भिजलेले आनंदाश्रूंनी. साडेतीन झालेले. चारला पार्टी संपणार आणि आता शेवटचा अर्धा तास फक्त डान्स. अभि आणि श्वेताने बनवलेली प्लेलिस्ट, पार्टी सॉंग्स, स्पीकर्सचा वाढलेला आवाज, लिव्हिंग रूमचा कोपरान कोपरा दणदणत होता.
मुलांचे थिरकणारे पाय, कोपऱ्या कोपऱ्यातील सोफ्यावर आरामात बसून मुलांचा आनंद पाहणारे सिनियर सिटीजन्स. आर्या एकेकाला खेचून नाचायला आणत होतीच. जमेल त्या स्टेप्स करत आजी आजोबा, दादाजी दादीजी सहभागी होत होते. अभि श्वेता तर मुलात मूल होऊन नाचत होते. भारती दीदीसोबत रिटर्न गिफ्ट्सच्या बॅग बाहेर आणून टेबलवर ठेवणारी मेघा तिथेच थबकली, आनंद सोहळा पाहत. देवा, सर्व काही सुरळीत पार पडलं. किती सुंदर होता आजचा दिवस. जियाच्या चेहऱ्यावरचे हसू दिवसभर कायम आहे. तिला अशीच हसरी आनंदी ठेव. बापरे, हे काय, सर्वच आजी आजोबा नाचत आहेत, टाळ्या वाजवून, जमेल तसे हातवारे करून. सूरज अंकल आणि मीना आंटीला खुश पाहून बरे वाटत आहे. नव्याने नातं जोडलंय मी त्यांच्याशी. आता दर महिन्याला भेटायचं असं ठरवलंय आम्ही. राजीव, आपल्या आयुष्यातलं दुःख ओसरलंय ना? ही सर्व नवीन नाती आपण सहजच आपलीशी केली आहेत, अखंड जपून ठेवण्यासाठी. जिंदगी तेरे गम ने हमें रिश्ते नए समझाए, मिले जो हमें धूप में मिले, छाँव के ठंडे साए. पार्टी संपत आलेली. पालकांचे फोन येऊ लागलेले. सर्वांना रिटर्न गिफ्ट्सच्या बॅग्स देण्यात Arya Jiya busy. Arya, come here. Rajiv डायनिंगजवळ उभा. येस अंकल, काय झालं? तिची प्रश्नार्थक नजर त्याच्यावर. So I would like to thanks Arya for planning this wonderful surprise birthday party. It was her idea and perfect execution. She works so hard whole week. माझ्यासारखं तुम्हीही एन्जॉय केलंच असेल. Let's give her round of applause. Rajiv अंकलच्या पाठोपाठ वाजलेल्या कौतुकाच्या टाळ्यांनी भारावून त्यांना घट्ट मिठी मारणारी आर्या. पार्टी संपलेली. पालक एक एक करून मुलांना घेऊन गेलेले. एक दोन मुलं लिव्हिंगमध्ये होती. गर्दी पाहून गांगरेल या विचाराने दिवसभर सिम्बाला प्रकाश सरांच्या घरी ठेवलेले आणि त्याला परत आणायला मनोजभाईंसोबत आर्याही पळाली. जियाला शोधतच मेघा वरच्या मजल्यावर आली. तिच्या रूममध्ये डोकावले तर हातात फोटो घेऊन बेडवर बसलेली. जिया, काय झालं बेटा? तिच्या जवळ बसत कुशीत घेतले.
ही मम्मा आहे. तिच्या हातातील फोटो मेघा आंटीसमोर धरला. पहिल्यांदाच मायाचा फोटो पाहत होती निरखून. She is very pretty. Jiya, तू मम्मासारखीच दिसतेस. हो, आज नानाजी नानीजी पण हेच म्हणाले. तशीच मेघाच्या कुशीत शिरून बसून राहिली. दोघीही फोटोला न्याहाळत. खरंच खूपच सुंदर होती माया. माझ्याहून तर कैक पटीने सुंदर. जियाला पाहून वाटायचेच की ही नक्की मायासारखीच असणार. स्वभाव राजीवजींसारखा आहे हिचा, पण रूप मायाचं आहे. आर्या ही खूपशी समीरसारखीच दिसते. तिने तर रूपही त्याचं घेतलं आहे आणि स्वभावही. जियाकडे पाहून राजीवना मायाची आठवण येत असेल का? आर्याकडे पाहून समीरची? पण हे तर होणारच आहे ना. जियामध्ये माया आहेत आणि आर्यामध्ये समीर, हे सत्य नाकारता तर येणार नाही. पण मी जियाला आणि राजीवनी आर्याला मनापासून आपलं मानलं आहे. भविष्यातही हाच प्रयत्न असेल. जिया आर्याला आम्ही दोघंही भरभरून प्रेम देणार. आंटी, आज मी खूप एन्जॉय केलं, पण मम्माची आठवणच नाही आली. तिला राग येईल ना की मी तिला विसरूनच गेले? हळव्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळलेच आंटीच्या कुशीत. नाही ग बेटा, मम्माला का राग येईल? तिचा आनंदही तुझ्याच आनंदात सामील आहे. तिचं पिल्लू खुश आहे हे पाहून ती अजूनच खुश. तिचा आशीर्वाद तुझ्यासोबत सदैव आहे. तू बर्थडेला अशी रडली तर मम्माला आवडेल का सांग? अश्रू पुसून अस्फुटसे हुंदके देणाऱ्या तिला घट्ट धरून ठेवले. देवा, आयुष्यातले आनंदाचे क्षण वेचतानाही जुन्या आठवणींचं दुःख मध्येच डोकं वर काढणारच. खरंच आहे. दिवसभर मीही जियासाठी आनंदी राहायच्या प्रयत्नात आहे. आर्यालाही काही जाणवू नये म्हणून हसरा चेहरा ठेवून वावरत आहे. राजीवना तर काहीच माहीत नाही. समीर गमावल्याचं दुःख बाजूला ठेवून सगळ्यांच्या आनंदात सहभागी झाले आहे. थोड्या वेळापूर्वीच राजीवना समजावले, स्वतःला दोषी ठरवायचे नाही. पण बारीकशी सल मनात राहतेच, नाही दूर करता येत. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे. मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे. ओ मुस्कुराऊं कभी तो लगता है जैसे होठों पे कर्ज रखा है.
जियाला छान फ्रेश करून खाली घेऊन आली. पार्टीला आलेली मुलं घरी परतलेली आनंदात. पाच वाजत आलेले. बीचकडील लॉनवर निवांत बसलेले फॅमिली मेंबर्स. आई बाबा, मम्मीजी, पापाजी, Suraj uncle, Meena aunty, Prakash sir, Nisha ma'am, Abhi, Shweta सर्वच एकत्र चहाच्या प्रतीक्षेत. सिम्बाही घरी आलेला. फॅमिली मेंबर्सच्या आसपास लॉनमध्ये आर्यासोबत हुंदडत होता. पायऱ्यांवर मेघा दिसता क्षणी उड्या मारत तिच्याकडे झेपावलाच. हट्टाने साडी ओढत तिथेच बसवले अन कुशीत शिरून बसला. काही वेळ पुन्हा आर्या जियाने त्याचा बॉल घेतलेला दिसला आणि पळाला पाठी, हक्काचा बॉल परत मिळवायला. भारती दिदी सर्वांसाठी चहा घेऊन आल्या. मेघाची नजर मात्र त्याला शोधत होती. राजीव कुठे गेले? बाहेर गेले की काय? मी यांना निक्षून सांगितलेले कुठेही जायचं नाही. हे माझं काही ऐकणार आहेत की नाही? चहा. तिच्यासमोर मग धरत तिथेच बसला तिच्यासोबत, स्वतःच्या मगमधील चहाचा घोट घेत. लॉनवर बसलेल्या सर्वांकडे एक नजर टाकत तिने हळूच मग घेतला. तुम्ही बनवला? ओठांजवळ नेत श्वासात भरला मसाला टीचा सुगंध. नो, मला जियाने फक्त दोन कप चहा बनवायला शिकवला आहे. ट्वेंटी कप मला नाही जमणार. हा भारती दिदीने बनवला आहे. त्याचं प्रामाणिक आणि निरागस उत्तर. मोठ्याने येणारे हसू तिने ओठांवर हात ठेवून अडवले. What happened? त्यात हसण्यासारखं काय आहे? रागातच विचारलं. काय नाही. राजीव, असे कसे हो तुम्ही? आणि म्हणे मी कुकिंग शिकणार. समोर बसलेल्या आठ लोकांचे डोळे चुकवत गप्पा मारण्यासाठी ओठांसमोरच मग धरत कुजबुजणे. तरीही श्वेता आणि अभि दुरून चिडवत होतेच. Thanks, Jiya is so happy today. आता वाटतं आहे तिचे आधीचे बर्थडे पण असेच सेलिब्रेट करायला हवे होते. हो, आर्याने म्हणूनच तर हे सगळं प्लॅन केलं ना. तिचा हरेक बर्थडे असाच असतो. पुष्कळ मित्रमैत्रिणी आहेत तिच्या. सोसायटीत, जुन्या स्कूलमध्ये घर भरून जातं, चालायलाही जागा नसते. तिचा नेक्स्ट बर्थडे आपण इथे सेलिब्रेट करू. काय? इथे? ते कसं शक्य आहे? Why not? इथे तर खूप मोठी जागा आहे. तिचे फ्रेंड्स एन्जॉय करतील. अहो पण. Enough, it's decided. आर्याचा next birthday इथे. तो उठून आर्या जियासोबत खेळायला गेला. तिने लटक्या रागात नाक मुरडून घेतले. मेहरागिरी तसूभरही कमी होत नाही, पण असू दे, राजीव आम्हाला असेच आवडतात, प्रेमाने हक्क गाजवणारे मेहराजी.
जियाच्या रूममध्ये गिफ्टचा ढीग. पहिल्यांदाच तिची उघडून पाहण्याची घाई. राजीवही तिच्या या आनंदात सहभागी होत तिला मदत करत होता. डॅड, तू मला काय गिफ्ट आणलं? कियाराच्या ग्रीटिंग कार्डसोबत जोडलेले गिफ्ट व्हाउचर निरखून बघत होती. जियाकडे पाहात बारीकसे हसला. ॲक्च्युली मेघाने सांगितलंच नाही काय गिफ्ट घेतलं. कॉल करू का? बट जियासमोर कसे विचारणार? What should I tell Jiya? मी विचार करत होतो काय देऊया तुला, बट I was confused. तू सांग तुला काय हवं, आपण घेऊन येऊ. गिफ्टचे फाडून काढलेले पेपर्स एका पिशवीत भरत होता. पसारा नकोच होता. जियाचे डोळे चमकले. मी आजच डॅडला विचारते, म्हणजे तो नाही म्हणणार नाहीच. It's my birthday. Dad, पक्का प्रॉमिस, मी जे मागणार ते देणार ना? तिने हात पुढे केला. त्याचे डोळे बारीक झाले शंकेने, पण हसतच तिच्या हातावर हात ठेवलाच. ओके, पक्का प्रॉमिस. बोल काय हवंय? तिच्याजवळ सरकून बसला. क्षणभर ती बोलू की नको या गोंधळात पटकन त्याच्या कुशीत शिरली. डॅड. हां स्वीटू, बोलो. Dad, I want I want mom आणि सिस्टर पण हवी आहे. भीत भीत उच्चारलेले शब्द, हळवा आवाज, केविलवाणे डोळे त्याच्याकडे आशेने पाहणारे. जिया. त्याच्या डोळ्यात आश्चर्य, आनंद, गोंधळ, थोडीशी उदासीही झळकलीच. Dad, please don't get angry, but I really like Megha aunty. मी तर तिला मम्माच मानते आणि आर्या is my sister. आंटीने माझ्यासाठी फर्स्ट टाईम टिफिन पाठवला, फरमाईश डे, मसाले भात, you remember? त्या दिवसापासूनच मी विचार करत आहे, जर मेघा आंटी माझी मम्मा झाली तर किती छान, आणि मग आर्या माझी सिस्टर. आपण सगळे एकत्र राहू. बोल ना काहीतरी डॅड. त्याच्या कुशीतच रडू कोसळलेले. तो मात्र शब्दांची जुळवाजुळव करण्यात गडबडलेला. जिया बच्चा, what should I answer? तुला काहीच प्रॉमिस देऊ शकत नाही. आर्याचे स्ट्रॉंग ओपिनियन. मेघाशीही काहीच बोललो नाही. Jiya, I really don't have answers. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो हैरान हूँ मैं. तिचे डोळे पुसतच कपाळावर ओठ टेकवले. घशात त्याच्याही दाटून आलेलेच.
Jiya, do you think Arya will accept me as her dad? आवाज त्याचाही थरथरला. जियाने कुशीतला चेहरा वर केला आणि डॅडच्या डोळ्यातले पाणी पाहून तीही घाबरली. Dad, don't cry please. इवल्याशा हाताने त्याचे डोळे कोरडे केले. सावरले त्याने स्वतःला. Jiya, I feel Arya is not ready yet to accept me as her dad and we can't force her बेटा. That means you are okay? I mean तू तयार आहेस ना? आवाजात प्रचंड उत्साह उसळला. कुशीतून दूर होत डॅडचा चेहरा ओंजळीत धरत गोड गोड पापी मिळालीच. तो आता जास्तच गोंधळात. Sweetu, I am trying to tell you that it's difficult to convince Arya. तो तिच्या केसावरून हात फिरवत समजावण्याच्या प्रयत्नात. Dad, it's difficult I know, but impossible नाही. ॲक्च्युली आर्या थोडीशी कन्फ्युज्ड आहे, ते मला समजलंय. She loves you, खूप जास्त प्रेम करते ती. तू बेस्ट अंकल आहेस तिच्यासाठी. रोज स्कूलमध्ये ती तुझ्याबद्दलच बोलत असते. मी तिला इझिली कन्व्हिन्स करेन. तुला ओके ना? Are you sure you can do that, but without hurting her feelings? Yes dad, I can do that. आनंदातच डॅडच्या गळ्याला घट्ट मिठी. बाप्पा thanks. Dad easily हो म्हणाला. I am so happy. आता हे मी दादाजी दादीजींना सांगणार. आंटीशी काय बोलायचं ते दादीजी ठरवतील. For me mission Arya is on. Mobile कुठे आहे माझा? पर्समध्ये होता ना? हो, निघताना चेक केलेला. विसरली नाही ना तिकडेच? फोन शोधत आर्याच्या रूमकडे आली. दार अर्धवट लोटलेले. बेडवर बसलेली आर्या, हातात फोटो. सॉरी डॅड, आज तुझा पण बर्थडे आहे ना? सॉरी, मी विसरले. आर्याचा हताश आवाज. मेघाच्या काळजात चर्र झालंच. आर्या! दार उघडून आत गेलीच. मम्मा, मी बस असंच. फोटो उशीखाली लपवण्याचा प्रयत्न. बघू डॅडचा फोटो. प्रेमाने केसावरून हात फिरवलाच. थोडंसं घाबरतच मम्मासमोर ठेवला. मम्मा, हा फोटो मी आजोबांकडून घेतला. त्यांच्याकडे अल्बम्समध्ये तुमचे फोटो आहेत. येस, हा फोटो पूजेचा आहे. आमच्या लग्नानंतर आमच्या बोरिवलीच्या घरी पूजा होती ना, त्या दिवशीचा.
मम्मा, तू डॅडला बर्थडे विश केलं? नाही ग, राहिलंच माझंही. सकाळपासून आपण तिकडेच होतो ना. Happy birthday Sameer. महत् प्रयासाने आवंढा अडवून ठेवलेला. Mamma, do you think it's okay to forget sometimes? म्हणजे मी डॅडचा बर्थडे विसरले पण राजीव अंकलसोबत एन्जॉय करत होते. तिच्या निरागस डोळ्यात अपराधीपणाची छटा. आर्या बाळा, डॅडचा बर्थडे विसरणं ओके का not okay हा विचार करू नको. असं कधीतरी होऊ शकतं की डॅडची एखादी आठवण किंवा महत्त्वाचा दिवस आपण विसरू शकतो. We are humans ना. तू जियाला खुश करण्यासाठी तिच्यासाठी एवढी छान पार्टी अरेंज केलीस हे डॅडलाही माहीत आहे, सो त्यालाही वाईट नाही वाटणार. मम्मा, आज मी हॅप्पी आहे. का सांगू? तू डॅडच्या बर्थडेला नेहमी रडते, पण आज नाही रडली. Thanks. तू ना स्माईल करताना खूप छान दिसते. तू रडू नको. मम्माचा चेहरा ओंजळीत धरतच पापी दिली. नाही बच्चा, मम्मा आता नाही रडणार. It's new beginning. खोल श्वास घेत आर्याच्या कपाळावर ओठ टेकवलेच. ओ, हेच तू जियाच्या गिफ्टवर पण लिहिलं आहेस ना? मम्मा, त्या गिफ्टसाठी पण I am so happy. तू ना आता चेंज होऊ नको, अशीच राहा, ऑलवेज हॅप्पी. ओके बच्चा, नक्की. मम्मा, आज किती मजा आली ना? असं म्हणत मम्माच्या कुशीत शिरून पुन्हा एकदा दिवसभराच्या क्षणांची उजळणी करणारी आर्या. तिच्या ओठी उमलणाऱ्या हरेक वाक्यात एक नाव प्रामुख्याने होतेच, राजीव अंकल. आर्या, तुझं तुलाही समजत आहे का ग की गेल्या दोन महिन्यात राजीव अंकलविषयी तू माझ्याशी जेवढी बडबड केली आहेस तेवढी तर इतर कुणाबद्दलही कधीच नाही. एका ठराविक व्यक्तीमध्ये गुंतणारी तू नाहीस. मग राजीव अंकलच का? तू हळूहळू त्यांना डॅडच्या जागी पाहू लागली आहेस, हो ना? हे मला तरी जाणवतंय, तुलाही जाणवेल लवकरच. आयु, it's new beginning बाळा, it's new beginning. जिवडीने गिफ्ट पाहिलं की नाही? शनिवारी सकाळीच पाठवलं मी धीरजभाईंजवळ. मम्मीजी आणि आमचं सिक्रेट, राणू आणि अहोंसाठी सरप्राईज. आता हे लास्ट वन, बाकी सगळे गिफ्ट्स ओपन झाले. हे सो बिग काय आहे डॅड? दादीजींकडे होतं असं भारती दीदींनी सांगितलं. How do I know? Looks like some frame. तो ब्राऊन पेपर काढ ना. उत्सुकता शिगेला पोहोचलेली. घाईतच तिने पेपर फाडून दूर केला.
दोन्ही हातांनी झाकलेले तोंड, आश्चर्यचकित डोळे स्थिरावलेले त्या गिफ्टवर. दोन फूट बाय तीन फूट कॅनव्हास, निसर्गरम्य बागेत फुलांच्या ताटव्यात हातात हात घालून बागडणाऱ्या दोन मैत्रिणी. एक गुटगुटीत, लांब केसांची पोनीटेल, ब्राऊन आईज, गोबरे गाल, फ्रिल फ्रिलचा फ्रॉक, तर एक उंचशी, बारीकशी, खांद्यावर रुळणारे केस, जर्द तपकिरी डोळे, टी शर्ट जीन्स असा पेहराव. चेहऱ्यावर मोकळं हसू, डोळ्यात आनंद दोघींच्याही. आंटीचं पेंटिंग खास माझ्यासाठी? वाव! डॅड बघ, how beautiful! I told you dad, aunty is extraordinary artist. See the creativity. Dad, आमचे फेस बघ, असं वाटतं आहे आम्ही या पेंटिंगमध्ये आत्ता बोलायला लागू. आजोबा टोल्ड मी, माणसं जिवंत वाटतात असं चित्र. येस, हे तसंच आहे. डॅड, मला फोन they, I must call her. बेडवर पडलेला डॅडचा फोन घेऊन ती दादीजींकडे पळाली, गिफ्टबद्दल सांगायला, आंटीशी बोलायला. तो मात्र जागीच स्तंभित झालेला. जियाने ठळकपणे दाखवलेल्या गोष्टी त्यानेही पाहिल्याच, पण त्याची नजर अडकलेली ती त्या दूरच्या झाडाखालच्या बेंचवर गप्पा मारत बसलेले ते दोघे. चेहरे अस्पष्ट, पण बेंचच्या उजव्या कोपऱ्यात लाल साडीतली, मोकळ्या केसातली ती, बेंचच्या डाव्या कोपऱ्यात व्हाईट शर्ट, ग्रे ट्राउझर, डोळ्यांवर चष्मा, तो. चित्राच्या उजव्या कोपऱ्यात तळाशी चित्रकाराच्या सहीच्या ठिकाणी कोरलेले शब्द, जियार्या, the new beginning. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.